असं आहे की जर का एखाद्या पुरुषाने विवाहित स्त्री बरोबर तिच्या संमतीने संबंध ठेवल्यास, ज्याच्यामध्ये शारीरिक संबंध अंतर्भूत आहेत, तर त्या पुरुषावरती गुन्हे दाखल होऊ शकतात आणि त्याला शिक्षा होऊ शकते. मात्र लग्न संस्था धोक्यात येईल म्हणून तसे संबंध हा गुन्हा ठरवावा का? त्याला चूक बरोबर नंतर ठरवता येईल, गुन्हा ठरवता येईल का? हा एक महत्वाचा मुद्दा घेऊन आपण चर्चा घेणार आहोत. या अनुषंगाने चर्चा करायला आपल्यासोबत मान्यवर आहेत. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट दिलीप तौर, दिल्लीहून आपल्यासोबत आहेत, कायदे तज्ञ आहेत, सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करतात. याशिवाय ॲडव्होकेट गणेश सोनी, कायद्याचे अभ्यासक, माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत, त्यांचंही स्वागत. द्वारकानाथ संझगिरी आपल्याकडे आहे. स्मिता सिंघलकर आहेत, नागपूरहून स्त्री हक्क सल्लागार आहेत. याशिवाय ॲडव्होकेट दिलीप तौर आणि मृदुला देसवंडीकर आहेत. मी पहिल्यांदा ॲडव्होकेट Dharmendra Chavan यांच्याकडे जाईन, कारण पुरूष हक्क संरक्षण समितीचे ते अध्यक्ष आहेत आणि वेळोवेळी पुरुषांची पण म्हणून विविध गोष्टींमध्ये एक बाजू असते. मग तो विवाहबाह्य संबंध असतील, विवाहातील पुरुषांचे अधिकार असतील, सध्या स्त्रियांच्या बाजूने अधिक कायदे सक्षम झालेले आहेत. मी धर्मेंद्र चव्हाणांपासून सुरुवात करेन. Dharmendra Chavanजी, या कलमाच्या अनुषंगाने पुरुषांवरती होऊ शकणाऱ्या अन्यायाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 12मध्ये स्त्री आणि पुरुष समानता असं म्हटलेलं आहे, पण प्रत्यक्षात भारतीय दंडविधान कलमांमध्ये काही कायदे बनले की ज्याच्यामुळे दोघांमध्ये भेद निर्माण केले ते, हा त्यापैकीच एक कलम आहे.
हम्म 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 हो हम्म
त्यानंतर 498 ए, 354, 509, 376 असे काही कलम आहे भारतीय पिनल कोडमध्ये, दंडविधान संहितेमध्ये, की ज्यामध्ये पुरुष आणि महिला यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतभेद निर्माण झालेले आहेत.
हम्म हम्म बरं. हम्म बरं.
498 सारखा कलम होता. आता आपण ज्या कलमाविषयी बोलतोय 497 कलम, तर हा मुळातच भारतीय दंडविधान संहिता ही ब्रिटिशकालीन आहे.
हम्म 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 हो
1860 सालची ही आहे भारतीय दंडविधान संहिता, पण त्याच्यामध्ये वेळोवेळी खूप बदल होत गेलेले आहे.
हो हम्म बरं.
आता तर या नवीन केंद्र सरकारने तर अनेक निकामी कायदे काढून टाकले, नवीन कायदे आणले.
हम्म हो
ते कायद्यांमध्ये त्या त्या परिस्थितीनुसार बदल व्हायला पाहिजे आणि ते होत असतात.
हम्म बरं.
पण हा जो 497 कलम आहे, मी नाशिकच्या न्यायालयात बघितलं की 497 कलमाप्रमाणे मला केसच सापडली नाही.
हम्म हम्म हम्म
मी 27 वर्ष झाले नाशिकच्या जिल्हा न्यायालयात वकिली करतोय, पण अशी एकही केस मला क्रिमिनलमध्ये प्रॅक्टिस करतोय मला चालवायला देखील मिळालेली नाहीये.
हम्म बरं.
प्रमाण रेअर आहे हे मान्य आहे, पण जर कायदा असा असेल इंडियन याच्यामध्ये 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आहे आणि ती फक्त दोघांचे जे रिलेशन्स असेल, तो कोणी त्रयस्थ व्यक्ती आणि वाईफ, तर ती फक्त त्या त्रयस्थ व्यक्तीलाच आहे, वाईफला काहीच नाहीये.
हम्म बरं. हम्म हम्म हो हो हम्म
म्हणजे एखाद्या कृत्यामध्ये तिचा जर सहभाग असेल, तिच्या इच्छेने जर असं कृत्य घडलं असेल तर तिचं निर्दोषत्व पहिले डिक्लेअर करून टाकलं.
ठीक आहे. बरं. हम्म
केस चालवण्याच्या अगोदरच ती निर्दोष.
मी आता पहिल्यांदा जाणार आहे Dharmendra Chavan यांच्याकडे पुन्हा एकदा. धर्मेंद्र चव्हाणजी, ही सगळी चर्चा पाहता हा मुळात कायदाच काढून टाकण्यात यावा या मताचे आहात. माझा आपल्याला प्रश्न आहे, कायदा असावा की नसावा, बेसिक प्रश्न आहे, बोला.
नाही, कायदा चांगला आहे, फक्त त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून त्या महिलेला पण मग शिक्षा व्हायला हवी. तिला अगोदरच निर्दोषत्व द्यायचं, तिच्या विरुद्ध खटला चालवायचा आणि तिला शिक्षा द्यायची नाही, असं माझ्या माहितीमध्ये इंडियन पिनल कोडच्या 511 कलम आहेत. हे पहिलंच कलम असावं, खटला तर चालवायचा आणि त्यांना सोडून तर द्यायचं.
बरं.
याचा बेनिफिट असा आहे की हिंदू विवाह कायदा जो आहे 1955चा, त्याच्यामध्ये कलम 13 आहे डायव्हर्स, त्याच्यामध्ये अडल्टरी हा ग्राउंड दिलेला आहे. He or she voluntarily sexual intercourse other than any person other than his spouse.
बरं.
जर पती किंवा पत्नी यांनी स्वइच्छेने जर एखाद्या व्यक्तीबरोबर जर शारीरिक संबंध प्रस्थापित केले, आता समजा या 497 प्रमाणे एखादा गुन्हा सिद्ध झाला तर तो कोणी पुरुष त्याला शिक्षा झाली तर मग it's amount to divorce, याच्यामुळे डायव्हर्स मिळू शकतो.
हो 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 बरं.
क्लिअर कट ही डायव्हर्सची डेफिनेशनच आहे, ते सिद्ध झालं तर डायव्हर्स देण्यात यावा.
अहो चव्हाणजी, मग मी तोच प्रश्न विचारला. मग हा मुद्दा दिवाणी खटल्याच्या अंतर्गत डिव्होर्सकडे जाऊ शकत असताना, हा सगळा प्रकरण, हे सगळं प्रकरण डिव्होर्सच्या अंतर्गत पुढे जाऊ शकत असताना ते गुन्ह्याच्या दिशेने का न्यायचं?
तसा तर याचा हजबंडला फायदाच आहे. येस,
त्याला इंडियन पिनल कोड लावून त्याला फौजदारी कायद्याचं स्वरूप का द्यायचं?
हा
म्हणून मी विचारतोय की कायदा हवा की नको?
नाही, कायद्यामध्ये काही अमेंडमेंट करायला पाहिजे. जी पनिशमेंट दिलेली आहे ती व्हेरी हेवी पनिशमेंट आहे, ती कमी करायला हवं.
बरं,
फार तर फार त्याला बॉन्डवर सोडून द्यायला हवं. हा कायदा रेपला अल्टरनेटिव्ह कायदा आहे.
ठीक आहे,
समजा एखाद्या विवाहित महिलेबरोबर जर शारीरिक संबंध केले तर 376 प्रमाणे फिर्याद दाखल होते, तर त्याला रेपला अल्टरनेटिव्ह, दोघं जर मॅरिड असेल आणि तिने जर इच्छेने केला असेल तर मग याच्यामध्ये रेपमध्ये तर जन्मठेप, फाशी अशी शिक्षा आहे, इथे फक्त 5 इयर्स दिलेली आहे, ती शिक्षा कमी करायला हवी.
बरं, हो
जर त्या स्त्रीने पण इंटेन्शनल त्याच्याशी रिलेशन मेंटेन केले तर तिथे फक्त त्या पुरुषालाच दोषी ठरवायचं.
हो.